It is not the strongest of the species that survive, nor the most intelligent, but the one most responsive to change. याचा अर्थ असा आहे की सर्वात बलवान किंवा हुशार प्राणी टिकत नाही, तर जो बदलाला सर्वाधिक जुळवून घेतो तोच टिकतो. ही ओळ आहे चार्ल्स डार्विनच्या संपूर्ण संशोधनाचा सार. आज बारा फेब्रुवारी आणि आजचा दिवस चार्ल्स डार्विन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ, यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं जगभरात डार्विन दिवस म्हणून किंवा डार्विन डे म्हणून सेलिब्रेट केला जातो. निसर्गामध्ये किंवा एकूणच मानवी इतिहासाचा जर विचार आपण केला तर असे अनेक शास्त्रज्ञ होऊन गेलेले आहेत की ज्यांनी आपल्या प्रतिभेच्या जोरावरती, आपल्या संशोधनाच्या जोरावरती हे दाखवून दिले की एखादं संशोधन करण्यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाचीच पदवी असायला पाहिजे का, तर त्याचं उत्तर नाही असंच त्यांनी दाखवून दिलं. आणि ज्यापैकीच एक शास्त्रज्ञ म्हणजे चार्ल्स रॉबर्ट डार्विन. डार्विन यांचा जन्म बारा फेब्रुवारी अठराशे नऊ रोजी इंग्लंडमधल्या श्रूजबरी या ठिकाणी झाला. आणि अगदी लहानपणापासूनच छोट्या चार्ल्सला निसर्ग आणि प्राण्यांमध्ये गती असलेली प्रक्रिया समजून घ्यायची इच्छा होती. चार्ल्स डार्विन यांचे वडील रॉबर्ट डार्विन हे प्रतिष्ठित डॉक्टर होते आणि त्यांना असं वाटत होतं की चार्ल्सनं देखील डॉक्टर व्हावं. मात्र चार्ल्सचा जीवशास्त्र आणि निसर्गशास्त्र, निसर्ग निरीक्षण याच्यात अधिक रस होता. तो आपल्या भावंडांसोबत विविध प्रयोग करत असे. सततपणे वेगवेगळे किडे, पक्षी गोळा करणे हा त्याचा छंद होता. डार्विनच्या वडिलांनी त्याला डॉक्टर बनवण्यासाठी अठराशे पंचवीस मध्ये एडिनबर्ग विद्यापीठात पाठवलं. पण डार्विनला रक्त आणि शस्त्रक्रिया यांची भीती वाटायची, त्यामुळे त्याला वैद्यकीय शिक्षण हे फारसं काही आवडलं नाही. यानंतर अठराशे अठ्ठावीस मध्ये केम्ब्रिज विद्यापीठात चार्ल्सला पाठवलं गेलं आणि तिथं त्यानं धर्मशास्त्राचं शिक्षण घेतलं. परंतु चार्ल्सला चर्चचं शिक्षण नको होतं आणि त्यांना निसर्ग जास्त मोठ्या प्रमाणात खुणावत होता. इथं त्यांची भेट प्रोफेसर जॉन स्टीफन्स हेन्सलो यांच्यासोबत झाली आणि त्यांनीच डार्विनला विज्ञानाच्या दिशेनं किंवा निसर्ग विज्ञानाच्या दिशेनं मार्गदर्शन केलं. एच एम एस बीगल आणि या जहाजाच्या संदर्भातला इतिहास हा डार्विनच्या बाबतीमध्ये महत्वाचा आहे. अठराशे एकतीस ते अठराशे छत्तीस या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये डार्विन एक प्रमुख निसर्ग निरीक्षक म्हणून या जहाजावरती फिरला. ही तब्बल पाच वर्ष डार्विनच्या जीवनाला कलाटणी देणारी ठरली, ज्यामध्ये डार्विननं किंवा चार्ल्स डार्विननं वेगवेगळ्या प्रकारचे ऑब्झर्वेशन्स, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, प्राणी यांच्या संदर्भातले ऑब्झर्वेशन्स नोंदवले.
ज्यामध्ये गॅलापॅगॉस बेटांवरचे शोध आणि एकूणच तिथल्या फिंच पक्ष्यांच्या चोचीमध्ये असलेला फरक हा डार्विनच्या विशेष संशोधनाच्या केंद्रस्थानी राहिला. वेगवेगळ्या बेटांवर राहणाऱ्या पक्ष्यांच्या चोची या आहारानुसार कशा बदललेल्या होत्या यावरून डार्विनला हे लक्षात आलं की प्राणी त्यांच्या वातावरणानुसार आपलं रूप बदलतात, ते त्याच्यामध्ये अडॅप्टेशन करताना देखील आपल्याला पाहायला मिळतं. आणि मग त्याच निरीक्षणांच्या माध्यमातून डार्विनची सुप्रसिद्ध असलेली नॅचरल सिलेक्शन नावाची संकल्पना विकसित झाली. डार्विननं आपला उत्क्रांतीचा सिद्धांत तयार केला खरा, पण तो प्रकाशित व्हायला तब्बल वीस वर्षांचा कालखंड लागला. आणि याचं कारण असं होतं की त्याला माहिती होतं की त्याचा सिद्धांत हा एकूणच धर्माच्या विरोधात जाणार आहे. तो स्वतःच एक प्रकारच्या मानसिक संघर्षात सापडला होता. त्याची पत्नी एमा डार्विन ही पण धार्मिक होती आणि तिचा असा विश्वास होता की डार्विनचं हे जे काही संशोधन आहे त्या संशोधनामुळं आपल्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात दबाव सहन करावा लागेल, जीवाला धोका उत्पन्न होऊ शकतो, या स्वरूपाची भीती तिला होती. पण गंमत अशी झाली की अठराशे अठ्ठावन्न मध्ये अल्फ्रेड रसेल वॉलेस नावाच्या एका शास्त्रज्ञानं उत्क्रांती संदर्भात काही निष्कर्ष काढायला सुरुवात केली. आणि मग डार्विननं जर आपली संकल्पना जाहीर केली नसती तर उत्क्रांती आणि त्याच्या सिद्धांताचं श्रेय हे वॉलेसला गेलं असतं. आणि म्हणून डार्विननं आपलं संशोधन जाहीर करण्याचा निर्णय घेतला. अठराशे एकोणसाठ मध्ये On the Origin of Species हे पुस्तक प्रकाशित झालं. डार्विनचं एकूण संशोधन हे संपूर्ण मानवी प्रजातीच्या दृष्टिकोनातून, संपूर्ण मानवी विकासाच्या दृष्टिकोनातून महत्वाचं होतं. याच संशोधनाच्या माध्यमातून पुढं वेगवेगळ्या प्रकारचे जे सिद्धांत अस्तित्वात आले, ज्याच्यामध्ये अनुवंशिकतेचा सिद्धांत असेल की जो प्रामुख्यानं ग्रेगर जोहान मेंडेल यानं दिला, किंवा त्याच्यानंतरच्या कालखंडात जेनेटिक्स बद्दलचं जे काही संशोधन झालं, या सर्व संशोधनाचा आधार डार्विनची ही थिअरी होती. आजही अनेक जण डार्विनच्या या सिद्धांताला डार्विनचा उत्क्रांतीवाद असं म्हणतात. डार्विनचं एकूणच आयुष्य किंवा डार्विनचा एकूणच या संशोधनाच्या संदर्भातला प्रवास हा प्रेरणादायी स्वरूपाचा आहे. एकोणीस एप्रिल अठराशे ब्याऐंशी रोजी डार्विनचं निधन झालं, पण त्याचं कार्य आजही विज्ञानाच्या इतिहासातली सर्वात मोठी क्रांती म्हणून मानलं जातं. धन्यवाद.